New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी गणेशोत्सव सुरळीत, शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत साजरा व्हावा यासाठी शहापूर पोलीस ठाण्यात गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीस पोलीस उपनिरीक्षक दरेकर सर तसेच गुप्तचर विभागाचे ढोणे सर उपस्थित होते. बैठकीत शहापूर परिसरातील बारा ते पंधरा गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले. बैठकीत मंडळांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. गणेश मंडळांनी डॉल्बीचा वापर टाळून पारंपरिक वाद्यांचा आधार घ्यावा. मूर्ती आकाराने लहान व आकर्षक असावी आणि मूर्तीजवळ किमान दोन स्वयंसेवक उपस्थित ठेवावेत, असे सांगण्यात आलं. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, संदेश, फोटो किंवा व्हिडिओ टाळावेत. अशा घटना आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा व स्वतःहून निर्णय घेऊ नये, असे स्पष्ट करण्यात आले. गावात अंमली पदार्थाचा साठा किंवा विक्री करणाऱ्यांची माहिती पोलिसांना देण्याचेही आवाहन करण्यात आलं. मिरवणूक वेळेत काढून वेळेत समाप्त करावी, ध्वनी प्रदूषण कायद्याचे पालन करावे, अशा सूचना देऊन पोलीस प्रशासनाने सहकार्याचे महत्त्व अधोरेखित केलं. या बैठकीतून गणेशोत्सव शांततेत, सुरक्षिततेत व उत्साहात साजरा होण्यासाठी आवश्यक मार्गदर्शक सूचना निश्चित करण्यात आल्या.